सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रियुनियनमध्ये सायलीच्या हातात तो फोटो आलेला असतो आणि कुणालच्या मिठीतला तो साक्षीचा फोटो बघून आता इकडे सायली विचार करते की मी यांना तर मला सांगता येत नाही आहे, तेव्हा मी चैतन्य भाऊजींना सांगू का, असे म्हणत आता सायली ही चैतन्यकडे बघत चैतन्यकडे जाऊ लागते. पण त्याच वेळेस साक्षी ही चैतन्य शेजारी येते. साक्षीला बघताच सायली ही तिथेच थबकते. त्याच वेळेस आता अर्जुनने सांगितल्याचे बोलणे आता सायलीला आठवते. अर्जुन म्हटलेला असतो की ब्रेनमध्ये चाललेल्या गोष्टी हर्टला सुद्धा समजून द्यायच्या नसतात सायली, आणि त्याचा विचार करत सायली ही साक्षी चैतन्यकडे बघते. सायली म्हणते की नाही नाही, मला हे फक्त आता यांच्याशीच बोलायला हवं, साक्षीला हे कळता कामा नाही. इकडे आता अर्जुन दुसऱ्या मैत्रिणीसोबत नाश्ता करत असतो. तेवढ्यात मानसी आता अर्जुनकडे येते आणि अर्जुनला म्हणते की जीजू तू किती लकी आहेस रे. तर अर्जुन म्हणतो काय झालं? तेव्हा मानसी म्हणते की तुझी बायको तुझ्याविषयी किती पॉझिटिव्ह आहे. अर्जुन म्हणतो पॉझिटिव्ह म्हणजे? तेव्हा आता मानसी मगाशी घडलेली सर्व हकीकत आता अर्जुनला सांगते आणि सायलीने कसे अर्जुनवरचे प्रेम दाखवले आणि तुम्ही कॉलेजमध्ये असताना मग का नाही लग्न केलं, हे सर्व गोष्टी आता मानसीने अर्जुनला सांगितलेल्या असतात आणि अर्जुन खूप हसू लागतो. सायलीने रडून सांगितलेले असते की मानसीताई आता त्यांचं लग्न झालंय तरीसुद्धा तुम्ही म्हणताय की त्यांना मिठी मारावं असं वाटतंय, त्यांचा हात तुम्ही हातात घेता. तर आता मानसी म्हणते की मी तिला सांगितलं बाई माझं आणि अर्जुनवर एकमेकांवर प्रेम नाही, आम्ही फक्त मित्र आहोत. तेव्हा ती कुठे शांत झाली. तर अर्जुनला खूप हायसं वाटलेलं असतं. तर अर्जुन म्हणतो की ऑफकोर्स सायली असं म्हणाली का? तर लगेच मानसी म्हणते की मग जा विचार तुझ्या बायकोला, आणि मानसी तेथून निघून जाते. तर अर्जुन आता खूप मोगरा मोगरा झालेला असतो. पटकन आता अर्जुन हा सायलीकडे येतो आणि दोघेही एका बाजूला येतात. तर आता अर्जुन म्हणतो तुम्ही खरंच मान्याला असं विचारलं की आम्ही दोघे प्रेमात आहोत का म्हणून? तर आता अर्जुन म्हणतो की मान्याने मला सगळं सांगितलं आणि मी सायली मी दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या प्रेमात कसं पडेन? तर सायली म्हणते का आपलं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या मुलीबद्दल विचार करावाच लागेल असा. तर अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की तुम्ही यासाठी विचारलं का तिला, मला वाटलं की तुम्ही माझ्यासाठी पॉझिटिव्ह झाला असताल. त्यानंतर अर्जुन म्हणतो की हा सायली तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं ना, पण एक काम करा ना, आपण घरी जाऊन बोलू, कारण इथे खूप सारं डिस्टर्बन्स होईल आपल्याला आणि आत्ता मलाही माझ्या फ्रेंड्ससोबत टाईम स्पेंड करायचा असे अर्जुन सायलीला बोलताच पाठीमागून मानसी म्हणते की अरे तुम्ही दोघे तिकडे काय करता, या इकडे या, एकत्र नाश्ता खाऊ. तर आता अर्जुनकडे बघत सायली विचार करते की यांना जर इथे सांगितले तर यांच्या आनंदावरती विरजण पडेल, तेव्हा आपण साक्षीचे हे सर्व घरी गेल्यानंतरच यांना सांगू. त्यानंतर आता सगळे मित्र एकमेकांना मिठी मारून एकमेकांचा निरोप घेत असतात. त्यानंतर अर्जुन आता मानसीला मिठी मारतो आणि प्रेमाने सायलीला घरी येण्यासाठी बोलावतो आणि अर्जुन आणि सायली दोघेही आता घरी जाऊ लागतात. इकडे आता अर्जुन आणि सायली कारमधून जात असताना अर्जुन म्हणतो की आज खरंच खूप धम्माल आणि मजा आली आणि मला असं वाटलं की मी पुन्हा कॉलेजमध्ये गेलोय.
अर्जुन म्हणतो की आज माझ्या मित्रांना भेटून मला जेवढी एनर्जी आणि ताकद मिळाली ती पुढच्या 10 वर्षापर्यंत सफिशियंट आहे. सायली आता ते सर्व ऐकत असते आणि सायलीला सुद्धा आता अर्जुनच्या बोलण्याने खूप आनंद झालेला असतो. इकडे आता सायली म्हणते की मला तुमच्या या आनंदामध्ये मिठाचा खडा तर टाकावाच लागणार आहे आणि तुम्हाला असं काहीतरी सांगावं लागणार आहे की ज्यामुळे तुमच्या आनंदावरती विरजण पडणार आहे. इकडे आता प्रिया ही घरी आलेली असते आणि प्रिया विचार करते की आता हा किल्लेदार नागोबाला डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्येच घेऊन गेला असणार की काय. तेवढ्यात आता नागराज दरवाजातून येत म्हणतो की सुमन, तर लगेचच नागराजला बघून तन्वी ही बाहेर बघते आणि तन्वीला मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणते की हे काय, तुम्ही एकटेच आलात का? नागराज म्हणतो एकटे आलात म्हणजे? मी एकटा गेला होतो, मग एकटाच येणार ना, कुणाला घेऊन येणार होतो मी बरोबर? तेव्हा प्रिया डचकते. तेवढ्यात रविराज दरवाजातून येत नागराजला म्हणतो की नागराज, तर प्रिया म्हणते की बाबा थांबा. तर लगेचच हात करत रविराज तन्वीला थांबवतो. रविराज म्हणतो की नागराज, मला तुला काहीतरी प्रश्न विचारायची. खरं तर मी हे अगोदरच तुला विचारायला हवं होतं, पण चार चौघात तमाशा नको म्हणून मी काही बोललो नाही. रविराज म्हणतो जे काही घडायचं ते आता घरच्यांच्या समोरच घडू दे. रविराज नागराजला म्हणतो की तू त्या चेअर स्पॉटमध्ये काय करत होता? तेव्हा लगेचच हसून नागराज म्हणतो की अरे दादा, तू तिथे होतास? नागराज म्हणतो की एक काम होतं आणि काही जणांना भेटायचं होतं. तर लगेच रविराज म्हणतो की महिपत शिकरेच्या गुंडांना भेटायचं होतं का तुला? हे ऐकून आता नागराजला मोठा धक्का बसतो. तर रविराज म्हणतो की महिपत शिकरेबरोबर तुझे काय संबंध आहे? तेव्हा आता सुमन घाबरते आणि म्हणते की महिपत शिकरे तो तर फ्रॉड माणूस आहे आणि त्यांचा यांच्यासोबत काय संबंध असेल? रविराज म्हणतो की तेच मी तुझ्या नवऱ्याला विचारतो, पण त्याच्याकडे याची उत्तरं नाही आहेत आणि चेहऱ्यावरती मात्र गिल्ट आहे. नागराज म्हणतो की दादा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, तसं काहीच नाहीये. रविराज म्हणतो तसं नाहीये, महिपत शिकरेच्या गुंडांना तू वसुली करायला सांगितलीस. तेव्हा नागराजला दुसरा मोठा धक्का बसतो. महिपत शिकरे जरी तुरुंगात असतात तरी ते कधीही तुम्हाला 24 तास कॉन्टॅक्ट करू शकतात असं तू त्यांना सांगितलंय, असे ओरडून रविराज आता नागराजला बोलतो. तर आता प्रिया म्हणते की काका, तुम्ही हे काय करून बसलात आणि या सगळ्यांमुळे बाबांना किती त्रास होतोय हे बघताय ना तुम्ही. रविराज म्हणतो की नागराज, तू काय बिझनेस करतोय, कुठे पैसे मिळवतोय याचा मी कधी तुला विचारलाय का जाब? रविराज म्हणतो की अरे तुझ्या आणि सुमनच्या संसाराला तू किती पैसे मागत होता तेवढे पैसे मी तुला दिले, तेव्हा तू माझ्या विश्वासाचा असा का गैरफायदा घेतलास, असे आता रविराज नागराजला बोलतो. रविराज म्हणतो की अरे गुन्हेगाराच्या बरोबर असणारा माणूससुद्धा गुन्हेगार असतो, एवढं साधं तुला कळत नाही का? तर ततमम करत नागराज म्हणतो की नाही दादा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. नागराज म्हणतो की महिपतसोबत मी काम करायचो, पण जेव्हा त्याचा चेहरा खरा माझ्यासमोर आला तेव्हापासून मी त्याला भेटलोसुद्धा नाही. गळ्याला हात लावत नागराज म्हणतो सिरियसली? तर आता नागराज म्हणतो की मला दया आली तिच्या त्याच्या मुलीची, त्या साक्षीची, आणि फायनान्सर तिला किती त्रास देतात, तेव्हा मला वाटलं की तिच्या हक्काचे पैसे तिला मिळावेत.
रविराज म्हणतो की काही नाही, त्या महिपत आणि त्या साक्षीचा थोडासुद्धा संबंध ठेवायचा नाही आणि कॉन्टॅक्टसुद्धा करायचा नाही. प्रिया म्हणते की मी करते का, मी किती बाजूला राहते. प्रिया म्हणते की मी तर सगळे संबंध तोडले आणि बाबा परवा ती मला रस्त्यावर दिसली तेव्हा मी लगेच रस्ता क्रॉस करून उलटे फिरले. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये मोबाईल बघून हसत असतो. तेवढ्यात बाथरूममधून सायली पाठीमागून तिथे येते आणि अर्जुनकडे बघत विचार करते की मला माहिती आहे सर, तुमचा आत्ता मूड खूप छान आहे, पण मला यावरती विरजन आता टाकावंच लागणार आहे. पटकन आता सायली तिच्या बॅगमधून तो फोटो काढून अर्जुन समोर येते आणि म्हणते की अहो, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. अर्जुन म्हणतो, I know तुम्ही रियुनियनमध्ये मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण तिथे ते पॉसिबलच नव्हतं. तेव्हा आता बोला सायली, तुम्हाला काय दाखवायचंय मला? सायली म्हणते की हा फोटो बघा ना. आणि सायली तो फोटो अर्जुनच्या हातात देते. तेव्हा अर्जुन म्हणतो की किती मस्त आहे ना हा फोटो, आणि या फोटोत बघा ना कसे सर्वजण एकत्र आहेत. तोपर्यंत आता अर्जुनचे लक्षच नसते. तर आता सायली म्हणते की हा फोटो नीट बघा, तिथे मागे. तर अर्जुन म्हणतो काय मागे? पटकन आता अर्जुनचे लक्ष त्या साक्षीच्या फोटोकडे जाते आणि साक्षीने कुणालला मिठी मारल्याची बघून अर्जुनच्या तळपायाखालची जमीन सरकलेली असते आणि खडकन उठून उभा राहत तो फोटो हातात धरत अर्जुन म्हणतो की साक्षी शिकरे. इकडे आता नागराज रविराजला समजावू लागतो, दादा तू जे समजतो तसं काहीच नाही, हे जे काही वसुलीचं चाललंय ना हे फक्त त्या मुलीसाठी चाललं होतं. नागराज म्हणतो हे सर्व मी तिला मदत करण्यासाठी करत होतो, पण चुकलं माझं, असं म्हणत नागराज रविराजची माफी मागतो. नागराज म्हणतो की दादा, मी त्यांना आता कोणत्याही कामात मदत करणार नाही, हा माझा शब्द आहे. रविराज म्हणतो तुझ्या शब्दाची काय किंमत आहे ना ते मला आज चांगलंच कळलंय. रविराज म्हणतो की नागराज, मी तुला अजून एक संधी देतो, पण जर मला कळलं त्या महिपतच्या गुन्ह्याशी किंवा कसल्याही प्रकारचा तुझा संबंध आहे तर मग मी तुला माफ करणार नाही, तेव्हा त्याचे जे काही परिणाम होतील ते भोगायला तयार राहा, असे बोट करत आता रविराज नागराजला बोलतो. इकडे आता नागराज हा खाली मान घालतो तर रविराज तेथून निघून जातो. तेव्हा सुमन म्हणते की अहो खरंच तुमचा त्या महिपतशी काही संबंध नाही ना? तर आता सुमन म्हणते की मग भाऊजींना गैरसमज का झाला की तुम्ही त्या महिपतला मदत करताय म्हणून? तर लगेचच नागराज म्हणतो की झाला नाही, केला गेलाय. नागराज म्हणतो आणि कोणी करून दिला ना हे सुद्धा मला चांगलंच ठाऊक आहे, असे म्हणत नागराज प्रियाकडे बघतो. तर प्रिया म्हणते सुमन काकी मी माझ्या खोलीत आहे बरं का, आणि पटकन आता प्रिया तिच्या खोलीत जाते. इकडे आता तो फोटो पाहत अर्जुनला चैतन्याचे बोलणे आठवते. चैतन्यने रियुनियनमध्ये साक्षीची ओळख करून देत म्हटलेले असते की ही साक्षी शिकरे माझी गर्लफ्रेंड आणि माझी होणारी बायको. ती म्हणते की मला हेच कळत नव्हतं म्हणून मी हा फोटो नकळत ह्या तिथून घेऊन आली. सायली म्हणते की ही साक्षी तुमच्या कॉलेजच्या दिवसांमध्ये इथे काय करत होती आणि तिने कुणाला मिठी मारली? सायली म्हणते कोण आहे तो मुलगा? तर डोळ्यात पाणी आणून अर्जुन म्हणतो कुणाल.
तर लगेचच अर्जुन म्हणतो, म्हणजे ही साक्षी कुणालची गर्लफ्रेंड. अर्जुन म्हणतो, म्हणजे कुणालची गर्लफ्रेंड साक्षी होती. आणि त्या क्षणी अर्जुनच्या हातातून तो फोटो गळून पडतो. तर सायली तोंडाला हात लावते. इकडे आता तन्वी ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि आरशासमोर येत म्हणते की जोपर्यंत तुला किल्लेदार या घरातून हाकलून देत नाही ना नागोबा, तोपर्यंत मी त्या किल्लेदाराचे तुझ्या विरोधात कान भरत राहील. एवढ्यात नागराज तिथे जोराने आता तन्वीचा गळा आवळतो आणि तन्वी म्हणते की मला सोडा, मी काही केलं नाही. तर नागराज म्हणतो, तू काही केलं ना नाही, असे म्हणत नागराज आता जोराने तन्वीचा गळा दाबू लागतो. नागराज म्हणतो की का माझ्या वाटेत येतेस आणि मी तुला कायमचा संपून टाकील आणि एक सेकंदसुद्धा तुला जगू देणार नाही, एवढं लक्षात ठेव. तर आता प्रिया म्हणते की तुम्ही त्या कॅफेमध्ये माणसांना भेटायला गेला होता ते मला कसं माहीत असणार? नागराज म्हणतो की तुला माहीत होतं, पण ते कसं माहीत होतं मला माहीत नाही, पण दादाला सुद्धा तूच सांगितलं हे मला माहिती आहे. नागराज म्हणतो की प्रिया, पुन्हा जर तू माझ्या वाटेला आली ना तर पाणी मागायला सुद्धा मी तुला जिवंत सोडणार नाही. इकडे आता जोराने तन्वीला ढकलून देत नागराज तेथून निघून जातो. तेव्हा तन्वी विचार करते की नागराज किल्लेदार, कधी तू जिंकशील कधी मी जिंकेन, पण शेवटचा डाव मी जिंकेन एवढं तू लक्षात ठेव. इकडे आता तो फोटो हातात घेत सायली म्हणते की म्हणजे ज्या मुलीने कुणालला नाकारलं आणि ज्या मुलीमुळे कुणालने आत्महत्या केली ती साक्षी शिकरे होती. तर अर्जुन म्हणतो की हो. बोट करत अर्जुन म्हणतो की याचा अर्थ साक्षी ही आपल्या आयुष्यात आत्तापासून नाही आली तर ती अगोदरपासूनच होती. अर्जुन म्हणतो तिने एकामागून एक क्राईम केले. अगोदर तिने कुणालला लटकवलं, नंतर त्याचा जीव घेतला आणि मग विलासचा खून करून त्याचा आळ मधुभाऊवर घातला आणि त्यातून सुटण्यासाठी चैतन्याला सुद्धा त्याच ट्रॅपमध्ये अडकवलं. हे सत्य आता अर्जुन सायलीला बोलतो. तर आता अर्जुन म्हणतो की आणि आता त्याच ट्रॅपमध्ये तिने चैतन्याला अडकवलं. अरे बापरे, ओ नो नो असे म्हणत आता अर्जुनचा चोखंडा जाऊ लागतो. तेव्हा आता सायली अर्जुनला समजावते आणि म्हणते की अगोदर तुम्ही शांत व्हा बरं. सायली म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही कुणाला गमावलं, पण आता आपल्याला सगळ्या गोष्टी वेळेत कळल्यात. सायली म्हणते की आपण अजूनही चैतन्य सरांना वाचवू शकतो. अर्जुन म्हणतो की या अगोदर आपण चैतन्याला समजावण्याचा किती प्रयत्न केला सायली, पण त्याचा काही फायदा झाला का? तर सायली म्हणते या अगोदर आपल्याकडे पुरावा नव्हता, पण आत्ता आपल्याकडे पुरावा आहे, तो दाखवून आपण चैतन्याला समजावून सांगू. अर्जुन म्हणतो की तो दाखवण्या अगोदरच तिने चैतन्याला जर काही केलं तर? तर सायली म्हणते असं काहीच होणार नाही सर. त्यानंतर आता अर्जुन हा चैतन्याला कॉल करतो आणि म्हणतो की चैतन्य, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं, ताबडतोब तू माझ्या घरी ये. तेव्हा आता चैतन्य हा साक्षीसोबत असतो, पण चैतन्य हा साक्षीला घेऊन तिथे येतो. तेव्हा पूर्ण ही कल्पना सर्वांच्या समोर चैतन्य तिथे येत म्हणतो, अर्जुनने मला इथे बोलावलं म्हणून मी इथे आलो आणि तेही साक्षीसोबत. तर लगेच आता चैतन्य अर्जुन समोर येतो आणि म्हणतो की अर्जुन, तुला जे काही बोलायचं असेल ते इथे साक्षीच्या समोर बोल, नाही तर मी इथून निघून जाईल. तेव्हा अर्जुन म्हणतो की चैतन्य, या मुलीने तुला पूर्ण भरवलं आहे आणि मी तुला सांगतो की आज मला जे काही तुला दाखवायचं आहे आणि सांगायचे ते तुला एकट्याला कळणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आता सायलीसुद्धा चैतन्यकडे बघू लागते. तर आता अर्जुन चैतन्यला आता साक्षीचे ते सत्य कसे सांगतो हे बघण्यासाठी आणि आता चैतन्यला सुद्धा साक्षीच्या जाळ्यातून वाचवून आता सायली आणि अर्जुन चैतन्यला कसे बाजूला घेऊन येतात हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.